नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव शहरातील जळगाव रस्ता, मायनर कॅनल व हनुमाननगर परिसरात नगरपंचायतीची स्वच्छता मोहीम. कोरेगाव शहरातील प्रभाग क्रमांक 12मध्ये समाविष्ट असलेल्या जळगाव रस्ता, मायनर कॅनॉल आणि हनुमाननगर येथे मोठ्या प्रमाणावर कचरा साठला होता. त्याचबरोबर पावसाचे पाणी साचून दुर्गंधी पसरली होती. त्यातून साथीचे रोग पसरण्यास सुरुवात झाली होती. याबाबत भारतीय रिपब्लिकन पक्षाने सोमवारी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. त्या पार्श्वभूमीवर मंगळवारी सकाळी नगरपंचायतीने जेसीबीद्वारे स्वच्छता मोहीम राबविली. नगरपंचायतीने तात्काळ उपाययोजना केल्याने नागरिकांनी भारतीय रिपब्लिकन पक्षासह सातारा 7 स्टार न्यूजला धन्यवाद दिले आहेत. भारतीय रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष नितीन बोतालजी यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सोमवारी दुपारी तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांची भेट घेऊन निवेदन सादर करून नगरपंचायतीच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. त्याचबरोबर स्वच्छता मोहीम न राबवल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. नगरपंचायत प्रशासनाने तातडीने स्वच्छता मोहीम राबवल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. आमच्या प्रश्नासाठी भारतीय रिपब्लिकन पक्षासह सातारा 7 स्टार न्यूज धावून आले, त्याबद्दल आम्ही ऋणी आहोत. आम्ही मनपूर्वक धन्यवाद देतो, असे नागरिकांनी सांगितले.